आणि एकुलता एक मुलगा. तर त्यांच्या मनात काय चाललं असेल मी कवितेतून मांडत आहे. कवितेचं नाव आहे जवानाच्या बापाचे नाही. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्य अन लाली मावळतीला सोडली होती. लेक माझा शिपाई सीमेवर, लेक माझा शिपाई सीमेवर, तिकडे शत्रूने जंग छेडली होती. आई त्याची झोपडीच्या कोपऱ्यात इकडे विवळत पडली होती. आईची माया तिची तिच्या अंतरी लेकराची काळजी भिडली होती. आईची माया तिची तिच्या अंतरी लेकराची काळजी भिडली होती. बाप मी त्याचा धीरगंभीर होऊन चिंता माझी दैवावर सोडली होती. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती. घालीत होतो घाव कुऱ्हाडीचे ओंडक्यावरती, घालीत होतो घाव कुऱ्हाडीचे ओंडक्यावरती. घावानिशी एका एका अनेक नकोशी विचारचक्रे फिरत होती. घालीत होतो घाव कुऱ्हाडीचे ओंडक्यावरती, घावानिशी एका एका अनेक नकोशी विचारचक्रे फिरत होती. स्वगत करुनी स्वतःशी अंतकरणाला सवाल माझा, स्वगत करुनी स्वतःशी अंतकरणाला सवाल माझा, चुकलो तर नाही ना दिला पुत्र ते देशसेवेसाठी. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती.
अखेर तर्पण करतो या स्वार्थ बुद्धीचे माझ्या, अखेर तर्पण करतो या स्वार्थ बुद्धीचे माझ्या, का मी चिंता माझ्या मुलाची करावी. अखेर तर्पण करतो या स्वार्थ बुद्धीचे माझ्या, का चिंता मी माझ्या मुलाची करावी. खोडून काढतो मन मी बोलीतली, जन्मावा शिवाजी पण शेजारच्या घरी. घराघरातून वीर निघाले पाहते अविरत देश सेवेसाठी. घराघरातून वीर निघाले पाहते अविरत देश सेवेसाठी. माझा ही पुत्र अर्पितो मी स्वातंत्र्य देवते तुझ्या रक्षणासाठी. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती. पुसटशा अंधाराची रजनी आज सर्व दूर पसरली होती. पुसटशा अंधाराची रजनी आज सर्व दूर पसरली होती. झोपडीकडे पडत होती पावले कोण्या एका अनामवीराची. पुसटशा अंधाराची रजनी आज सर्व दूर पसरली होती. झोपडीकडे पडत होती पावले कोण्या एका अनामवीराची. वेशीवरून झोपडीकडे वळला तो सैनिकी पोशाखी देह धिप्पाड. वेशीवरून झोपडीकडे वळला तो सैन्य पोशाखी देह धिप्पाड. आनंदाने फुलला चेहरा, क्षणभर वाटले लेकराला सुट्टी मिळाली. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती. जवळ येताच शिपाई म्हणाला, येथेच राहतात का हो दिनकर माळी? जवळ येताच शिपाई म्हणाला, येथेच राहतात का हो दिनकर माळी? हो साहेब म्हणलं, काय म्हणता काय बातमी आणली? जवळ येताच शिपाई म्हणाला, येथेच राहतात का हो दिनकर माळी? हो म्हणलं, काय म्हणता काय बातमी आणली? रोखुनी नजर धरावर पुड्यात करुणी कर, हातात सोपवला ध्वज आणि घडी कापडांची. रोखुनी नजर धरावर पुड्यात करुणी कर, हातात सोपवला ध्वज आणि घडी कापडांची. म्हणाला, चाललेल्या युद्धात तुमच्या सुपुत्राला वीरगती मिळाली. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्यन लाली मावळतीला सोडली होती. धीर सुटला आकाशातून कुऱ्हाड भाग्यावर कोसळली. धीर सुटला आकाशातून कुऱ्हाड भाग्यावर कोसळली. म्हणालो टेकतो आता साहेब थोडे, मीही साठी ओलांडली. आत झोपडीत आई त्याची आधीच अंथरुणाला खिळली. आत झोपडीत आई त्याची आधीच अंथरुणाला खिळली. आणि बाळाचा समरातील वृत्तांत ऐकून सावरेल ती यातून वाटत नाही. भलतीच उदास मजला आजची सायंकाळ वाटत होती. बुडाला सूर्य आणि लाली मावळतीला सोडली होती. असो राहो ना राहो ही झोपडी माझी, राहो ना राहो ही झोपडी माझी, पण पुत्र लढवे दिले तर हा देश राहील. राहो ना राहो ही झोपडी माझी, पण पुत्र लढवे दिले तर हा देश राहील. म्हणून येणारी पिढी पिढी माझी देशसेवेचे ठाई तत्पर राहील, देशसेवेचे ठाई तत्पर राहील. जय हिंद.
खूप छान, खूप छान.